नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवकाली एकशे बारा क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली आहे दोन हजार आठशे क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली तेवीस क्विंटल, किमान दर आठ हजार चाळीस रुपये, कमाल दर आठ हजार चारशे त्रे त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये.